हा, थांब ना, जातो.
सेठ नमस्कार. आज भावात थोडी सुधारणा पाहायला मिळते ना?
हा, थोडी सुधारली बा.
आम्हाला बरं वाटते असं भाव ऐकून.
हा.
<laughs> काय भाव गेली आज? माऊली, कोणती व्हेरायटी?
इंजा इंजा.
गेंजा. दोनशे एकसष्ट रुपये कॅरेट, टू सिक्स वन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोनशे एकसष्ट रुपये कॅरेट, दोनशे एकसष्ट रुपये कॅरेट गिलके. माऊली नमस्कार. गिलके किती आणले होते आज?
आज पाच कॅरेट.
काय भाव गेले?
अकराशे पन्नास.
अं, म्हणजे तीनशे सत्तर रुपये कॅरेट पडलं.
तीस सत्तर रुपये कॅरेट.
व्हेरायटी कोणती आहे?
ही इंचा.
यंदा तेहतीस, यंदा छप्पन.
छप्पन.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
देवपूर.
तालुका?
नेपाळ.
धन्यवाद. तीनशे सत्तर रुपये कॅरेट, यंदा छप्पन ना?
हो, इंजा.
अच्छा, गिलके अशा प्रकारचा माल पाहू शकतात. धन्यवाद दादा. चारशे पंचावन्न रुपये कॅरेट गिलके अशा प्रकारचा माल पाहू शकता. वनिता व्हेरायटी मित्रांनो.
झालं का गिराकर?
हां, चारशे पंचावन्न.
चारशे दोन तीन दोन तीन दे बरं.
पंचावन्न वनिता. अहो त्यांचे आहेत ना माझे रे. चारशे पंचावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गिलके चारशे पंचावन्न रुपये कॅरेट, चौदा किलो भरती. नमस्कार सेठ. दीड दीडशे रुपये कॅरेट. दीडशे गेलंय. दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले एकशे पन्नास रुपये कॅरेट, चौदा किलो भरती. एकशे पन्नास रुपये कॅरेट, चौदा किलो भरती अशा प्रकारचा माल पाहू शकता कारले. ही कोणती व्हेरायटी आहे?
रुशन.
किती तोडा आहे दादा?
सातवा.
बरा गेला का आज? काय भाव दिला?
एकशे नव्वद.
एकशे नव्वद. परवा दिवशी काय गेलं तर?
परवाच्या दिवशी नव्हतं मग.
नव्हते तुम्ही. एकशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
आर्यस पंचवीस.
रुशन व्हेरायटी मित्रांनो, एकशे नव्वद रुपये कॅरेट. दोनशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले टू टू झिरो, दोनशे वीस रुपये कॅरेट. दोनशे पंचेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टू फोर फाईव्ह, दोनशे पंचेचाळीस रुपये कारले अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे पंचेचाळीस.
मोबाईल दाखवा.
भाऊ नमस्कार. किती कॅरेट आणले वांगे आज? लाल वांगे किती आणले कॅरेट?
अठ्ठावीस.
कोणती व्हेरायटी?
हँग ना.
काय भाव दिला दादा आज?
दोनशे चाळीस रुपये जाळी.
आज भावात थोडी सुधारणा आहे.
हा मग.
चला, चांगले गेले. अं, माऊली कुठले, गाव कोणतं आपलं?
संगमनेर तालुका, चिंचोली गुरव.
धन्यवाद. दोनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
आमचं गाव आम्ही काय बोललो.
दोनशे चाळीस रुपये कॅरेट. मेघना ना? मेघना. माऊली, कि तुमचं किती कॅरेट आणले होते?
मेघना व्हेरायटी अशा प्रकारचा. काय भाव गेला आज? तीनशे रुपये कॅरेट. धन्यवाद दादा. तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेघना व्हेरायटी मित्रांनो. वांगे बापरे, भरती अठरा किलो, तीनशे रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी? पंचगंगा.
हा, पंचगंगा.
दोनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टू नाईन झिरो, दोनशे नव्वद रुपये कॅरेट. हां, अच्छा, हे घ्या लेबल. दोनशे नव्वद रुपये कॅरेट. तीनशे पंचावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा. तीनशे पंचावन्न. अहो तीनशे पंचावन्न गेला आज. तीनशे पंचावन्न. चांगले गेले. गावठी वांगे तीनशे पंचावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे तीनशे पंचावन्न रुपये कॅरेट. चारशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फोर फाईव्ह झिरो, चारशे पन्नास रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी हो सेठ? नाही माहीत.
त्याला विचार.
यू एस नाही नाही. चारशे पन्नास रुपये कॅरेट. दोड पाचशे रुपये कॅरेट. चला चांगले गेले आज. पाचशे रुपये कॅरेट दोडके. पाचशे तेहतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके फाईव्ह थ्री थ्री, पाचशे तेहतीस रुपये कॅरेट दोडका. भाऊ कोणती व्हेरायटी होई? किती काय भाव गेला? राऊंड फिगर
का बघितलं?
सातशे रुपये कॅरेट. सातशे गेला. माल कसं आहे? एकदम भारी आहे. सातशे रुपये कॅरेट. कुठले माऊली? गाव कोणतं आपलं? तालुका कळवण, हे सुरगाणा. सुरगाणा. धन्यवाद. सातशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सोरट व्हेरायटी. हां नमस्कार. शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
कोणाला द्यायचंय?
नाही नाही तुमचा आहे नाही?
बोल.
शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शंभर गेले, शंभर गेले ना?
हा, हम्म एवढा भारी माल असतो.
हां भाऊ कोणती व्हेरायटी?
कमांडर
काय भाव गेली आज?
दोनशे एकवीस.
दोनशे एकवीस रुपये कॅरेट. चला कमांडर ना?
हो.
चला भावात सुधारणा आहे आज.
हा,
चांगलं गेलं. दोनशे एकवीस रुपये कॅरेट कमांडर व्हेरायटी, बारा किलो भरती.
दोनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बुलेट मिरची दोनशे पं एकशे सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वन सिक्स सिक्स एकशे सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी कोणती व्हेरायटी?
सागर सागर सागर
सागर आहे का? किती तोडा आहे दादा?
आता हिचा नऊ आकडा आहे.
नवा. काय भाव गेली आज?
साडेतीनशे.
भावात थोडी सुधारणा बघायला मिळते आज.
हा, सुधारणा चांगली झाली.
कुठले माऊली? गाव कोणतं आपलं?
लय डाऊन झाली.
गाव, तालुका?
गणेशगाव, नाशिक.
धन्यवाद.
गणेशगाव नाशिक, तालुका जिल्हा नाशिक.
जवळच आहे नाही का?
हम्म, जवळ.
साडेतीनशे रुपये कॅरेट सागर काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता. कलर आहे मालाला का हो?
हा.
उत्पादन कसं आहे सागरचं शेतात?
हा, उत्पादन आहे कमी आहे,
उत्पादन कसं आहे? पण मग भाव राहतो.
मार्केटला चांगलं आहे, विकायला चांगलं आहे बा.
भावाला चांगलं.
धन्यवाद.
तुमचा व्हिडिओ बघतो बरोबर आम्ही.
चारशे रुपये कॅरेट सागर काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फोर झिरो झिरो चारशे रुपये कॅरेट.
हा, थांब ना, जातो.
सेठ नमस्कार. आज भावात थोडी सुधारणा पाहायला मिळते ना?
हा, थोडी सुधारली बा.
आम्हाला बरं वाटते असं भाव ऐकून.
हा, चारशे रुपये.
<laughs> काय भाव गेली आज? सागर आहे काही?
सागर सागर.
सागर. चला धन्यवाद दादा. चारशे रुपये कॅरेट सागर काकडी.
एक नंबर
अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे पन्नास रुपये कॅरेट मित्रांनो दुधी अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे पन्नास रुपये कॅरेट दुधी. दोनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टू सेवन झिरो दोनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा two seven zero.
Kirti
Kirti V N R तीनशे. किती तोडा आहे दादा?
पहिला.
चला चांगली मुहूर्त चांगलं झालं. <laughs> कुठले माऊली? गाव कोणतं आपलं?
मॉडी सापुरा.
तालुका दिंडोरी.
हा.
धन्यवाद. तीनशे रुपये crate V N R Kirti variety अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. पहिला तोडा अठरा नग. चला चांगलं कर. दीडशे रुपये कॅरेट, दीडशे रुपये ओझं,
बरोबर गेलं ना हे आपलं.
दीडशे रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे वीस रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
नाही चालतंय ना.
दोनशे वीस रुपये ओझं. सेट कोणती व्हेरायटी हो?
ते सुपर सेगर आहे ना.
पावसाळी. चांगली घे काय लेबल. दोनशे वीस रुपये ओझं सुपर शिगरा व्हेरायटी एक नंबर.
एकदम भारी माल गेलेला आहे हा. दोनशे पन्नास रुपये ओझं. कोणती व्हेरायटी हो सेठ? साठ नव्याण्णव. एकदम भारी. साठ नव्याण्णव व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. अडीचशे अडीचशे रुपये कॅरेट भेंडी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
चला पंचवीस लावली, पंचवीस लावली, उठा उठा.
दहा किलो भरती. अडीचशे.
दोनशे
किडेल माल आहे ना? दोनशे नाही. किडेल माल अशा प्रकार दोनशे रुपये कॅरेट माल पाहू शकता मित्रांनो. दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. साडेसहाशे. माऊली, कोणती व्हेरायटी हो?
काही सांगू नका तुम्ही, घ्या अजून घ्या नाही कॅन्सल करा लगेच.
साडेसहाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. साडेसहाशे.
पैसे तुमचे. अहो मावशी पाया पड.
अकराशे म्हणतात. अकराशे रुपये कॅरेट बापा बापा. अकराशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता टोमॅटो मित्रांनो. अकराशे रुपये कॅरेट.